नमस्कार मंडळी, शीतल रेसिपी विदर्भमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांले आनंदाची, आरोग्यदायी, सुखसमृद्धीची जावो अशी बुद्धाचरणी प्रार्थना करते. तर चला मित्रांनो, आज तुमच्यासाठी मस्त स्पेशल रेसिपी घेऊन आली मी. फक्त पाच मिनिटात रेसिपी होते, ना याच्यात मावा घाला लागते, ना घी, ना मलाई, काहीच नाही. फक्त तीन चार आयटम घेऊनच हे मस्त मिठाई बनते. तुम्ही लक्ष्मीपूजनसाठी हे मिठाई तुरंत तुम्ही बनवू शकता. फक्त पाच मिनिटात ही मिठाई बनते बरं. हे मिठाई बनवायसाठी आहे ना गॅसची गरज नाही, चुलीची बी गरज नाही आहे ना. बिना गॅसची हे मिठाई फक्त पाच मिनिटात बनते, एकदम सोपी आहे बरं. फक्त त्यासाठी काय करावं लागते तुम्हाला ना व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावं लागते. तर चला आता जास्त बडबड न करता मस्त व्हिडिओ स्टार्ट करू. तर त्यासाठी ना मी इथं चाळीस ग्रॅम मस्त नारळाचा बुरादा घेतला, म्हणजे नारळाचा खीस घेतला आहे ना. चाळीस ग्रॅम घेतला, तुम्ही एक पाव बी घेऊ शकता. जास्त जर बनवायची असली तुम्हाला तर तुम्ही जास्त घेऊ शकता ना. तीस ग्रॅम मी साखर घेतली आहे ना. साखर कमीच घेतली कारण याच्यात आपल्याला मिल्क पावडर टाकायला लागते. तर मिल्क पावडर पहिलेच गोड असते, तर त्याच्यासाठी मी साखर ना कमी घेतली. तर साठ ग्रॅम अति मी मस्त मिल्क पावडर घेतली. तुम्हाला जर जास्त प्रमाणात जर हे मिठाई करायची असेल असेल ना तर तुम्ही जास्त सामान वाढून घ्यायचं, जे ॲटम असते ना ते जास्त जास्त घ्या आहे ना. इथे ना मी मस्त दोन विलायची घेतली, विलायची टाकून द्यायची त्याच्यात. आणि थोडेसे ना ड्रायफ्रूट्स घ्या, तुम्ही काजू घेऊ शकता, तुम्ही बदाम बी घेऊ शकता आहे ना. मखाने जर तुम्हाला टाकायचं असेल ना तर तुम्ही मखाने बी घेऊ शकता ना. काजू घ्या, बदाम घ्या, मखाने बी घ्या, काही हरकत नाही. एक नंबर अशी हे मिठाई होते. तर आता काय करायचं आपल्याला, हे पूर्ण मिश्रण ना मस्त मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मस्त असं घट्ट बिलकुल आहे ना, पाणी अजिबात घालायचं नाही बरं, नाही तर पाणी टाकसान, पाणी नाही घालायला लागत. तुम्ही थोडंसं दूध जरी टाकलं ना तरी एक नंबर होते, पण तसं काही नाही. मी तुम्हाला सांगतो आता काय करायचं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर आता मस्त मिक्सरमधून हे बारीक करून घेतलं, कारण दूध जर समजा याच्यात टाकलं असतं ना तुम्ही आता सध्या, तर जसं बारीक पाहिजे तसं झालं नसतं आहे ना. तर एका मस्त प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता काय करायचं, दूध घ्यायचं आपल्याला, जे रूम टेम्परेचर दूध असते ना ते घेऊ शकता, गरम दूध घेऊ नका आहे ना. तर दूध घ्यायचं, दूध घेतल्यानंतर मस्त हे पूर्ण बॅटरना मस्त असं चुरून घ्यायचं आपल्याला. तर दूध ना कधी बी टाकताना बसं बसं दूध टाकायची गरज नाही, थोडं थोडं दूध आपल्याला टाकून घ्यायला लागते बरं, नाही तर भस्कन जर टाकसान ना तर मग हे एकदम पतलं होऊन जाते. मग तुम्हाला हे आणखीन मग ॲटम याच्यात वाढून घ्यायला लागतात बरं, जसं की दूध पावडर आहे ना, कारण पतलं जर झालं तर मग दूध पावडर टाकून तुम्ही हे घट्ट करू शकता.
त्यासाठी ना
त्यासाठी म्हणतो की थोडं थोडं हे दूध टाकून बरोबर हे मस्त बॅटर लावून घ्यायचं आहे आपल्याला, हुंडा मस्त तयार करायचा आहे. तर मस्त असा घट्ट हा हुंडा झाला. तर आता काय करायचं, मस्त हे दोन गोळे तयार करायचे आपल्याला. दोन गोळे तयार केल्यानंतर आहे की नाही एका गोळ्यातनी आपण टाकू मस्त कलर. तुम्ही ग्रीन कलर टाका, तुम्ही पिंक कलर टाकू शकता, तुम्ही येलो कलर टाकू शकता. तर मी ना अति मस्त येलो कलर घेतला. तर हा जल कलर आहे, फूड कलर आहे हा. याचे दोन थेंब जरी टाकले ना ड्रॉप तर पूर्ण समजा कलर लागू शकते, पण मी काही जास्त टाकत नाही बा, कारण आपल्याला खा लागते ह्या कलर, तर सेहतसाठी जास्त कलर खाणं चांगलं नाही. तर थोडासा कस टाकला बरं, तर तुम्ही समजून घ्या आहे ना, कारण दाखवायच्या चक्करमध्ये मी जास्त कलर काही टाकत नाही आहे ना. तर तुम्ही बी जास्त कलर काही टाकू नका.
थोडासा कलर टाकला आणि व्यवस्थित मस्त हा कलर लागला आहे ना. तर आता काय करायचं, मस्त हा रोल करून घेतला आपण. रोल करून घेतल्यानंतर जो दुसरा जो गोळा होता का नाही, तर त्याचं त्याचं काय करायचं, एक पॉलिथिन घ्यायची. पॉलिथिन घेतल्यानंतर मस्त लाटून घ्यायची, याची पोळी पतली आहे ना. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी जे बी नवीन नवीन व्हिडिओ मी टाकेल ना ते तुमच्यापर्यंत ज लवकरात लवकर येतील. त्यासाठी म्हणतो की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आहे ना. तर हे मस्त पोळी मस्त लाटून घेतली. तर आता काय करायचं, जो रोल आपण केला होता ना तो रोल याच्यावर ठेवून घ्यायचा आणि मस्त असं रोल करत जायचं पूर्ण. तर अशी पॉलिथिन ठेवून घ्यायची आणि आणखीन रोल करत आपल्याला जायचं आहे आणि रोल करून ठेवायचा आहे. तर बघू शकता असा मस्त गोल रोल तयार केला. तर आता काय करायचं, हे साईडचे जे कॉर्नर आहेत का नाही हे बी व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचे, मस्त दाबून घ्यायचे आहे ना, ताकी मस्त गोल आकार हा आपल्याला भेटला पाहिजे मिठाईचा आहे ना. तर हे असं मस्त दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि हे अर्ध्या घंट्यासाठी मस्त फ्रीजमध्ये ठेवून देऊ आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, अर्धा घंटा झाला, आता आपली ही मिठाई आहे ना मस्त सेट झाली. तर आता आपण याची मस्त ना मिठाईच्या आकारात मस्त छोटे छोटे असे मस्त पीस मस्त कट करून घेऊ आहे ना. तर बघू शकता मस्त बिलकुल हे मिठाई आता बनून आपली रेडी झाली. तर जो साईडचा भाग असते का नाही आबडधोबड, तर तो साईडले बाजूला काढून घ्यायचा आणि मस्त मिठाईच्या आकारामध्ये छोटे छोटे मस्त पीसेस कट करून घ्यायचे आहे ना. तर एवढी सोपी रेसिपी आहे बाया हो, तुम्हाला काय सांगू, फक्त पाच मिनिटात हे रेसिपी होते. लहान लेकरू असते ना, बारा वर्षाची पोरगी बी ही मिठाई बनवणार आहे, एवढी गॅरंटी आहे आपली आहे ना. एवढी सोपी मिठाई आहे ना. तुमच्या घरात जर लहान लहान लेकरं असते ना तर ते बी तुम्हाला हेल्प करू लागतात. ही मिठाई जर बनवणं शिकवली तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा बरं, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, कारण तुम्ही जर अर्धवट व्हिडिओ जर पाहिला तर मग तुम्हाला पुढचंच माहीत नाही की आता काय करायला लागते आहे ना. तर तसं करायचं नाही. हा व्हिडिओ तुम्हाला जर रेसिपी बनवायची असेल ना तर पूर्ण व्हिडिओ पहा ना. पाच मिनिटात बिलकुल रेसिपी होते आणि तुम्ही बी नाव काढसान की का एक नंबर बिलकुल या बाईनं रेसिपी आपल्याला बनवून दाखवली आणि आपण बी रेसिपी शिकलो आहे ना. तर मस्त पीसेस मस्त कट करून घेतले आणि आता आपण काय करायचं, बघू शकता मस्त बिलकुल हे मिठाई आपली कट करून घेतली आणि सांगा एक नंबर अशी मिठाई हे बनवून रेडी झाली आपली. आणि हे जर मस्त बॉक्समध्ये जर तुम्ही पॅक करून जर दिली ना तर कोणीच म्हणणार नाही की हे तुम्ही घरी बनवली आहे ना. मस्त बॉक्समध्ये पॅक करून घ्या आणि कोणाला बी तुम्ही दिवाळी गिफ्ट तुम्ही देऊ शकता. तर कोणी सामनेवाला तुम्हाला म्हणणार बी नाही की हे घरी बनवली मिठाई. अशी हे जबरदस्त मस्त हलवाईच्या दुकानासारखी मिठाई बनवून रेडी होते. तर आता याले ना थोडंसं सजावटीसाठी ना थोडंसं आपण याच्यावर ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून देऊ. तर मस्त याच्यावर ना पिस्ता लावून घेतो मी. पिस्ता लावला ना एक नंबर हे मस्त मिठाई आपली दिसते बरं डेकोरेशनसाठी. आणि मस्त एखादा बॉक्स घ्यायचा छोटासा बॉक्स घ्यायचा, बाहेर तर भेटतातच दुकानात, तो बॉक्स आणायचा आणि मस्त याच्यात बॉक्समध्ये पॅक करून मस्त रिश्तेदाराले वाटून द्यायची मिठाई, है की नाही. अशी एक नंबर जबरदस्त मिठाई बनते. तुम्ही बी म्हणसान की खतरनाक व्हिडिओ होता बा, आणि आम्हाला जास्त वेळ बी लागला नाही, आमचा वेळ बी गेला नाही आणि आमचा गॅस बी गेला नाही. बिना गॅस चालू करत हे रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवली. तर खरोखर सांगा मित्रांनो, रेसिपी तुम्हाला आवडली का? मिठाई बनवणं आवडली का? मिठाई जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज दिलसे एक तरी लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, ताकी ते बी अशी रेसिपी पटकन बनवतील बरं. आणि कमेंट करून सांगा की मिठाई कशी बनली आहे ना, जरा असं सांगत जा की हो बाई लय चांगली बनली बाई मिठाई. तुम्ही काही सांगतच ना बा, तर मग मला मी कसं समजू की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही आहे ना. तर तुम्ही जराशी कमेंट तर करत जा चांगली. खराब जर वाटली असेल मिठाई तर खराब करा, चांगली जर वाटली असेल चांगली करा, आहे की नाही, त्याच्यात काही डाऊट नाही. तर तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा बरं, ताकी जे बी मी मस्त व्हिडिओ टाकीन ना चांगले चांगले मस्त विदर्भाच्या तडक्यामध्ये ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील आहे ना. तर परत तुम्हा सगळ्यांले माझ्या पुऱ्या यूट्यूब फॅमिलीले दिवाळीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखासमृद्धाची आरोग्यदायी जावो अशी तथागताचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करते. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, अशीच मस्त दिवाळीची मिठाई तुम्ही खात राहा है ना, आणि आपले व्हिडिओ बी मस्त पाहत राहा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.